नमस्कार रसिको, माझी एक कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे टाहो. दुःख दाटले मनात, वेदना जागली अंतरंगा. दुःख दाटले मनात, वेदना जागली अंतरंगा. का हात आवरता घेतलास कृपेचा पांडुरंगा, का हात आवरता घेतलास कृपेचा पांडुरंगा. देऊनी अभिमानाला सुरुंग, पोटासाठी हांजी हांजी केली. पैशाकरता स्वार्थाच्या बाजारी पिढ्यानुपिढ्याची अब्रू विकली. देऊनी अभिमानाला सुरुंग, पोटासाठी हांजी हांजी केली. पैशाकरता स्वार्थाच्या बाजारी पिढ्यानुपिढ्याची अब्रू विकली. पस्तावलो परमेश्वरा आता, पस्तावलो परमेश्वरा आता, डोळ्यात आली गंगा. का हात आवरता घेतलास कृपेचा पांडुरंगा, का हात आवरता घेतलास कृपेचा पांडुरंगा. होऊनी भयान अमावस्या, मी जागविले देवा स्मशान. प्रेतामधल्या राक्षसी भूतांचा ह्याच हातांनी केला मी सन्मान. होऊनी भयान अमावस्या, मी जागविले देवा स्मशान. प्रेतामधल्या राक्षसी भूतांचा ह्याच हातांनी केला मी सन्मान. नको आता तसले काही, नको आता तसले काही, दे नवी चेतावणी अंगा. का हात आवरता घेतलास कृपेचा पांडुरंगा, का हात आवरता घेतलास कृपेचा पांडुरंगा. पूर्णता होरपळलो मी देवा, पूर्णता होरपळलो मी देवा, आता लवकर ये रे धावून. प्रत्येक श्वासात हाका मारितो पंचप्राण कंठामध्ये आणून. पूर्णता होरपळलो मी देवा, आता लवकर ये रे धावून. प्रत्येक श्वासात हाका मारतो पंचप्राण कंठामध्ये आणून. सांग कुठवर ठेवणार मजला, सांग कुठवर ठेवणार मजला असा नंगा. का हात आवरता घेतलास कृपेचा पांडुरंगा, का हात आवरता घेतलास कृपेचा पांडुरंगा. दुःख दाटले मनात, वेदना जागली अंतरंगा. का हात आवरता घेतलास कृपेचा पांडुरंगा, का हात आवरता घेतलास कृपेचा पांडुरंगा. धन्यवाद.